सज्जन श्रोते, साधक, चिंतक, उपासक आणि अर्थातच स्वसंवेद्य आत्मरूप जाणण्यासाठी उत्सुक आपण सर्वजण. आजपर्यंत एक 4 दिवसापूर्वी आपण सर्व आत्मा, आत्म्याचं स्वरूप, आत्म्याची गुणवत्ता त्याच्याबद्दल बोलत होतो आणि गेले 2-3 दिवस विश्रांती घेतल्यानंतर आता आपण परत आपल्या नित्यकर्माकडे वळत आहोत. तर आपण नेणीव, जाणीव आणि स्वसंवेद्यता, नेणीव, जाणीव, स्वसंवेद्यता, माया, मोह, आकर्षण आणि अर्थातच माहिती, बुद्धी आणि ज्ञान या अंगाने आपण आता पुढे जाणार आहोत. आता नेणीव, जाणीव इथून आपण सुरू करूया. गाढ झोपेत अर्थातच आपणाला आपल्या असणेपणाची जाणीव नसते, म्हणजे गाढ झोपेत सर्व नेणीवेत असतं. कुठलंच ज्ञान, कुठलीच माहिती, असणेपणाचा सुद्धा गंध किंवा आपल्या असणेपणाची सुद्धा वार्ता आपल्याला नसते. अशा गाढ झोपेत खरे तर आपण नेणीवेतच असतो आणि नेणीवेतून जाणीवेत येतो तेव्हा अर्थातच काही ठराविक तासाची आपली विश्रांती झाली की त्या नेणीवेतून जाणीवेत येताना हालचाल सुरू होते, हालचाल सुरू होते. पहाटेचा समय जातो. सकाळी अर्थातच आपण सर्व विधी आटोपल्यानंतर एका जागी थोडा वेळ शांतपणे बसतो आणि नेणीवेतून जाणीवेत येण्याचं मार्ग कसा खुला होतो, जसा बाहेर सूर्य आला, पक्षी नेणीवेतून जाणीवेत आले, किलबिलाट करायला लागले, सूर्यप्रकाश आणि त्या सूर्याच्या किरणांचा उजेड आपणाला आपल्या दारा खिडक्यातून, जईतून, घरातील जिथे जिथे फट आहे तिथून दिसायला लागला आणि आपण अर्थातच घराच्या बाहेर किंवा घरामध्येच पडवीत बसलेलो आहोत आणि सर्व नेणीवेतून जाणीवेत येत आहे. म्हणजे निसर्ग सुद्धा निद्रेतून जागृतीत येत आहे, माणूस सुद्धा निद्रेतून जागृतीत येत आहे आणि एकंदरीने सर्व जे नेणीवेत आहे ते थोडं थोडं जाणीवेत येत आहे. याचा अर्थ नेणीव हे आपलं अज्ञात रूप आहे आणि जाणीव हे आपलं ज्ञात रूप आहे. जे रोजच आपण नेणीवेत असतो आणि रोजच आपण नेणीवेतून जाणीवेत येतो. म्हणून नेणीव जाणीव नेणीव जाणीव या अखंड उपक्रमालाच खरं तर जीवांची जीवदशा आणि जीवन म्हणतात. म्हणून जीवांची जीवदशा आणि जीवन म्हणजे नेणीवेतून जाणीवेत येणे आणि जाणीवेत काही तास 8, 10, 15, 16 तास त्या जाणीवेत काम करणं आणि पुन्हा एकदा रात्री 10च्या सुमारास निद्रेच्या अधीन होणं आणि नेणीवेत जाणं. म्हणजे सर्वसाधारण 8 तास नेणीव आणि 16 तास जाणीव असं एक आपण घड्याळाच्या हिशोबान बघायला गेलं तर आपलं जीवन असतं. तर नेणीव जाणीव नेणीव जाणीव नेणीव जाणीव याचा अर्थच नथिंग समथिंग नथिंग समथिंग असं आहे. आणि याचाच आधार घेऊन किंवा याच गोष्टीकडे नीट लक्ष देऊन कृष्णमूर्तींसारखे महान तत्वज्ञ म्हणतात, एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग. सर्व काही नसणेपणातून येते. आता नसणेपणातून येणे म्हणजेच नेणीवेतून जाणीवेत येणे. म्हणजे नसणेपण हा असणेपणाचा एक पाया आहे. आता असणेपण आणि नसणेपण परत लक्षात घ्या. नसणेपण म्हणजे न असणेपण आणि असणेपण म्हणजे असणेपण. म्हणजे नसणेपणातच न असणेपण म्हणजे असणेपणाचा नकारात्मक बोध म्हणजे नसणेपण. जाणीवेचा नकारात्मक बोध म्हणजे नेणीव. ध्यानात घ्या, जागृतीचा नकारात्मक बोध म्हणजे सुषुप्ती. तेव्हा आपण नेणीवेत असतो तेव्हा आपण असणेपणा विसरल्यासारखे असतो. आपण अज्ञातात असतो तेव्हा आपल्या ज्ञातपणा, आपल्या ज्ञाताचा आपणाला विसर पडलेला असतो. नेणीवेत जाणीव विसरलेली असते, अज्ञातात ज्ञात विसरलेलं असतं आणि अननोन मध्ये नोन विसरलेलं असतं. याचा अर्थ असा आहे की अननोन मध्ये नोन आहेच आहे. याचा अर्थ असा आहे अज्ञातामध्ये ज्ञात आहेच आहे. याचा अर्थच असा आहे सुषुप्तीमध्ये म्हणजे गाढ झोपेमध्ये जागृती आहेच आहे. याचाच व्यापक अर्थ विश्वनिर्मितीपूर्वी सर्व काही नथिंग होतं, म्हणजे नो थिंग, वस्तू विषय जीव अस्तित्वात नाही. अशा नथिंग मध्ये नो काढला की थिंग आहेच आहे, म्हणजे नथिंग मध्ये थिंग आहेच आहे, नेणीवेमध्ये जाणीव आहेच आहे, अज्ञातामध्ये ज्ञात आहेच आहे, सुषुप्तीमध्ये जागृती आहेच आहे, आणि अर्थातच काहीही कळत नाही याच्यामध्ये सुद्धा काहीही कळत नाही हे कळणे, आपणाला काही कळत नाही हे कळणे अस्तित्वात आहेच. म्हणजे आपण असा जर नीट विचाराचा मागोवा घेतला किंवा आपण आपल्या नेणीव आणि जाणीवेचा आपण जर धांडोळा घेतला तर आपल्या लक्षात येईल की मला काहीही कळत नाही, मला काहीही कळत नाही हीच ती किंचित पहिली जाणीव आहे. मला काहीही कळत नाही हीच ती किंचित पहिली जाणीव आहे. I know nothing, I know nothing किंवा I don't know, मला काही माहीत नाही किंवा I know nothing, मला काही माहीत नाही किंवा I don't know, मला माहीत नाही. याच्यामध्येच माहीत नसणं ही भावना, भले ती माहीत नाही अशा अर्थी नकारात का असेना, पण मला माहीत नाही, मला काही कळत नाही ही भावना म्हणजेच आपल्यामध्ये कळते पण नाही, आपल्यामध्ये जाणते पण नाही, आपल्यामध्ये ज्ञाते पण नाही. किंवा I know nothing किंवा I don't know याच्यामध्ये आपल्यामध्ये कळते पण नाही, आपल्यामध्ये जाणते पण नाही, आपल्यामध्ये आपणाला ओळखणं ही क्रिया अजून जन्माला आलेली नाही असा बोध होतो. म्हणून नेणतेपणातलं शुद्ध ज्ञान काय, तर मी कोण आहे हे अजून मला कळलेलं नाही, माझं नेमकं स्वरूप मला माहीत नाही, माझ्या असणेपणात नेमकं काय काय साठवलेलं आहे ते मला माहीत नाही. म्हणून नेणीवेचे हे जे मूळ रूप आहे ते जाणणे ही मोठी विद्या आहे. याचा अर्थ असा की मला काय कळत नाही हे जाणणंच सर्वाधिक महत्वाचं आहे. कारण असं आहे, मला काय कळत नाही याचा जर आपण हिशोब लावत गेलो तर मला काय कळत नाही, तर मी म्हणजे नेमके काय आहे. 2, मी कसा आलो. 3, मी कोठून आलो. मी जरी आलो असलो तरी कसा आलो, कोठून आलो, कुठे जाणार हेही मला माहीत नाही. मी कसा आलो, कोठून आलो, कुठे जाणार, कधी आलो, कधी कुठे जाणार ह्याचं मला काही माहीत नाही. म्हणजेच माझ्याबद्दल मला किंचित सुद्धा ज्ञान नाही. आता प्रश्न असा आहे, जर मला माझ्याबद्दल ज्ञान नसेल तर मला मीच जर कळलेलो नाही तर सर्वच प्रश्न खुंटतात. म्हणजे जोपर्यंत मला मी कळत नाही तोपर्यंत मी सोडून इतर गोष्टीबद्दल खरं तर मी चर्चा करणंच चुकीचं आहे. याचा अर्थ असा आहे, आपलं नेणीव रूप मला मी जाणत नाही हे जोपर्यंत मला स्पष्ट उलगडत नाही तोपर्यंत जर मी मलाच जाणत नसेल, मी माझ्याबद्दलच नेणीवेत असेल तर अर्थातच इतरांबद्दल, जगाबद्दल, पर ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल मी कसं काय जाणू शकणार? जर नारायण पाटणकर म्हणून नारायण पाटणकर स्वतःलाच जाणत नसेल तर तो इतरांबद्दल जाणतो म्हणणं हे अगदी मूर्खपणाचं आहे. जर स्वरूपाला जाणलं नाही तर पररूप मी जाणतो हे म्हणणं मूर्खपणाचं आहे. इथे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला समजेल की स्वरूपाची ओळख पूर्ण न होता पररूप, समाजाचं रूप किंवा ईशरूप किंवा परमेश्वराचं रूप, स्वरूप म्हटलं तर मी आहे, मी म्हणजे मर्यादित आहे. जर माझ्या मर्यादित मीपणाचीच मला ओळख नाही तर परमेश्वराच्या अनंत रूपाची ओळख मला कशी असू शकेल? म्हणून मी काही जाणत नाही या नेणीवेतील जाणतेपणातून, मी काही जाणत नाही या नेणीवेतील जाणतेपणातूनच खराखुरा जीवाचा ज्ञान मार्ग सुरू होतो. म्हणजे असं की जमिनीमध्ये पाणी लपलेलं आहे, ते जमिनीमधलं पाणी लपलेलं आहे, ते जमिनी खाली आहे आणि त्या जमिनीतून दोन चार थेंब प्रथम बाहेर येतात आणि त्यानंतर त्याचं झऱ्यात रूपांतर होतं. म्हणजे जमिनीमध्ये लपलेले पाणी नेणीवेत असतं आणि ते झऱ्यामध्ये लहानशा बोटभर पाण्याच्या प्रवाहाने जन्माला येतं, तेव्हा ते हळूहळू जाणीवेत येतं. म्हणून मी काही जाणीत नाही या न जाणण्याच्या स्थितीतून मी काही जाणत नाही हे जाणणं म्हणजेच एक तऱ्हेने आपण आपलं स्वरूप उघड होण्यापूर्वी केलेली दृष्टीची, ज्ञानाची, आपल्या बंद दरवाजाची हालचाल आहे. जसं सूर्य उगवल्यानंतर तो घरात येण्या अगोदर जर दारं खिडक्या लावलेली असतील आणि दारं खिडक्या उघडल्या की सूर्य जसा घरात येतो तसा मी काही जाणीत नाही ही खरी तर आपल्या जाणतेपणाकडे झालेली सुरुवात असते. मी काही जाणत नाही जाणतेपणाकडे झालेली तशी सुरुवात आहे. जसं जमिनीच्या खाली असलेला पाण्याचा साठा किंचित बोटभर पाण्याच्या धारेने झरा म्हणून व्हावा लागावा, म्हणून नेणीवेतच जाणण्याची ताकद आहे. आणि जर नेणीवेतच जाणण्याची ताकद आहे तर वेगळ्या अर्थान एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग म्हणजे सर्व काही नसणेपणातून येतं. नव्हे, नसणेपणा जाणणं, मी काही जाणत नाही याच्यातूनच जाणणं म्हणजे ज्ञानाचा भाग येतो. म्हणून सर्व काही नसणेपणातून येते याचा अर्थ सर्व काही नेणीवेतून येते. आणि जे काही आपण थोडंफार जाणतो ते त्या आधीच्या न जाणण्याच्या अवस्थेतून येतं. असं जर आपण लक्षात घेतलं तर बघा, आता आपलं स्वरूप अजून जाणलेलं नाही तरी सुद्धा आपण काय करतो तर बघा, आपण म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. आपला देश, आपली कुल, आपली जात याला आपण देव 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 मानतो. ठीक आहे, सर्वत्र परमेश्वर आहे म्हणजे सर्वत्र देव आहे निश्चित आहे, परंतु ज्याने स्वरूप जाणलं नाही, ज्याला स्वतःमधील देवत्व जाणता आलं नाही, त्याने दुसऱ्याला देव म्हणणं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मला मी न जाणता सर्वत्र दिसेल तिथे पाया पडत राहणं, हात जोडत राहणं, मान सन्मान देत राहणं, ही जी गोष्ट आहे ती एका बाजूने ठीक आहे की सर्वत्र देव पहावा, सर्वाभूती भगवंत अशी वचन आहेत, बरोबर आहे. सर्वाभूती भगवंत असं वचन आहे, ते साधू संतांनी त्यांच्या स्वतःच्या अनुभवाने सिद्ध केलेलं आहे. पण आपण ते वचन त्यांचं म्हणून घेतो आणि सर्वाभूती भगवंत हे समजून जर मी ड्रायव्हर असेल आणि जाता येता हातातलं स्टेअरिंग सोडून दिसेल त्या वडाजवळ पिंपळाजवळ हात जोडत असेल, इथे मारुती आहे, तिथे गणपती आहे, तिथे विष्णू आहे, तिथे शंकर आहे, तर मात्र सर्वाभूती भगवंत हे साधू संतांनी अनुभवलेलं वचन फक्त ऐकून मी सगळीकडे हात जोडत आहे. अरे बाबा, सर्वाभूती जर भगवंत आहे तर तुझ्यामध्ये काय आहे हे कधी तू शोधून पाहिलंस का?
तर आपण आपल्यामध्ये काय आहे कधीच शोधत नाही. आणि एक तर सगळीकडे भगवंत आहे या वेड्या श्रद्धेपोटी, अंधश्रद्धेपोटी सगळीकडे हात जोडतो, किंवा दुसराही प्रकार असतो, काय खरं नाही, जग म्हणजे असंच आहे. म्हणजे एक तर अंधश्रद्धेपोटी सगळीकडे देव पाहणं आणि एक तर आपणाला स्वतःला जीवनामध्ये कडू अनुभव आलेला असल्यामुळे सर्व जगाकडे कटुतेने तरी पाहणं. म्हणून सर्व जगाकडे कटुतेने पाहणं आणि सर्व जगाकडे देव म्हणून पाहणं या दोन्ही गोष्टी एकमेकांना अगदी भिन्न असल्या, टोकाच्या असल्या तरी सुद्धा सर्व जगाला कटुतेने पाहताना आणि सर्व जगाला देवत्वाने पाहताना आपण आपणाला आपल्यातलं देवत्व पाहिलेलं नसतं आणि सर्व जगाकडे कटुत्वाने पाहताना आपण आपल्यातलं हीनत्व, कटुतत्व पाहिलेलं नसतं. म्हणजे आपल्यातील गोडपण आणि आपल्यातील कडूपण आपण स्वतः न जाणता जगाला गोड म्हटलं काय आणि कडू म्हटलं काय, कुठलाही अनुभव नसताना देवत्व आणि दैत्यत्व, देवत्व आणि दानत्व, गोडपण आणि कडूपण जगाबद्दल व्यक्त करणं याचा अर्थ एकच होतो की आपण आपणाला काहीच जाणत नाही आणि फक्त पासिंग रिमार्क्स जाता येता आपण टीका टिप्पणी करतो, शेरे मारतो असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कुठलाही अनुभव नसताना शेरेबाजी करणं, मग ती सगळीकडे देव आहे म्हणणं काय की सर्व जग खराब आहे म्हणणं काय, म्हणजे स्वतः काही न जाणता आपण जाणत असल्याचं नाटक करणं आहे, आविर्भाव करणं आहे. तर या दृष्टीने पाहता आपल्याशी जो बोलत आहे तो सुद्धा वरचेवर याचं चिंतन करीत असतो की बाबा रे, हे जे तू बोलतोयस ते तुझ्या आतून येतंय, तुझ्या खोल खोल हृदय गर्भातून येतोय का तू बाहेरचं जे वाचलेलं आहेस, जे ऐकतोस, जे तुला दिसतं, जे सांगितलं जातं, जे वेगवेगळ्या घटनेद्वारे वक्त्यांद्वारे प्रदर्शित केलं जातं, जे सभा संमेलनातून सांगितलं जातं, जे सत्संगातून आरडाओरडा करून सांगितलं जातं, भजन पूजनातून कांठळ्या बसवणाऱ्या आवाजातून जे जोरजोरात बोललं जातं, त्याचा तुझ्यावर प्रभाव आहे का तुला हे खरं खरं आतून कळल्यामुळे तू बोलत आहेस? म्हणजे आपल्यावर बाहेरच्या गर्दीचा, बाजाराचा प्रभाव पडलाय की आपल्याला आतून काहीतरी जाणलं जातंय आणि मग त्या बाजाराबद्दल आपण आपलं मत बनवतोय, हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु बऱ्याच वेळा असं असतं की आपण कान, नाक, डोळे जे सर्व आहेत, म्हणजे त्वचा आणि जीभ, म्हणजे स्पर्श, गंध, रुची, दर्शन, श्रवण, म्हणजे त्वचा, म्हणजे स्पर्श ज्ञान, गंध म्हणजे नाकामुळे होणारं ज्ञान, रुची म्हणजे चवीमुळे होणारं ज्ञान, दर्शन म्हणजे डोळ्यामुळे होणारं ज्ञान आणि श्रवण म्हणजे कानामुळे होणारं ज्ञान. तर आपणाला ही सर्व पंच ज्ञान आहेत. हे पाच तऱ्हेचं जे ज्ञान आहे ते आपणाला ज्या इंद्रियांमुळे होतं ती इंद्रिय बहिर्मुखी आहेत. म्हणजे त्वचा असो, स्पर्श, गंध, नाक असो, रुची, जीभ असो, दर्शन, डोळे असो आणि श्रवण, कान असो, ही सर्व इंद्रिय त्यांनी आपलं लक्ष बाहेर ठेवलेलं आहे. म्हणून सर्व ज्ञानेंद्रिय ही बाहेर उघडणारी आहेत. आणि जेव्हा ज्ञानेंद्रिय दरवाजासारखी उघडली जातात तेव्हा त्या दरवाजातून आपोआपच बाहेरच्या गोष्टी आत घुसतात. म्हणून स्पर्श, गंध, रुची, दर्शन, श्रवण हे पाच तऱ्हेचे ज्ञान ज्या पाच इंद्रियाद्वारे येते त्या इंद्रियांची दारे उघडलेली असल्यामुळे अनेक अनेक बाहेरच्या गोष्टी आत जातात आणि त्या आत जातात तशाच साचून राहतात. ते काय आहे ते कधी पाहिलं जात नाही आणि फक्त आणि फक्त आपण ओपन आहोत असं म्हणतो. परंतु बाबा हो, बी ओपन, मुक्त राहा, याचा अर्थ असा नव्हे की नुसतीच तुमची दारं उघडी आहेत आणि बाहेरच्या अनेकानेक गोष्टी महापुराचं पाणी जसं घरात घुसावं तशा तुमच्या अंतःकरणात घुसतायत आणि तुमच्या अंतःकरणात बाहेरच्या पुराचं पाणी, बाहेरच्या बाजाराचं पाणी, बाहेरचं चिखल पाणी येतंय आणि तुमच्या अंतरंगात जो नेणिवेमध्ये बसलेला साक्षी पुरुष आहे तो तुमच्या अंतरंगातील खराखुरा ज्ञाता साक्षी पुरुष आहे, जो जणू काय तपश्चर्या करतोय, जो साक्षीत्वात आहे, जो ध्यानस्थ आहे, असा तुमच्या हृदयातील मूळ पुरुष बाहेरच्या गोष्टींचा भडीमार होऊन जर लपला गेला तर आपण जे नेणिवेत आहोत, म्हणजे आपण काहीच जाणत नाही अशा स्थितीत आहोत, ते अधिकाधिक नेणिवेत जाऊ आणि हळूहळू हळूहळू नेणीव इतकी वाढत जाईल की आपलं रूप जड होईल. म्हणजे आपण जड होऊ, मंद होऊ, भ्रमिष्ट होऊ आणि केवळ जन्माला येणं आणि मरणं यामध्ये केवळ बाहेरच्या अनेकानेक गोष्टींचा भडीमार होऊन आपली नेणीव अधिकाधिक जडत्वाकडे जाईल. खरं सांगायचं म्हणजे नेणीव ही जडत्व नाही, नेणीव हे जाणीवेचं लपलेलं रूप आहे. अज्ञात हे जडत्व नाही, अज्ञात हे ज्ञाताचं एकत्र झालेलं अखंड रूप आहे. म्हणून अज्ञात हे ज्ञाताचं अखंड रूप आहे, नेणीव हे जाणीवेचं अखंड रूप आहे, अज्ञान हे ज्ञानाचं अखंड रूप आहे. असं पाहिलं तर आपली नेणीव आपण जाणणं म्हणजेच आपण आपलं एकत्व अखंडत्व न सोडता शुद्ध ज्ञान प्राप्त करून घेणं. परंतु आज ते शुद्ध ज्ञान आपणाला प्राप्त होत नाही, कारण नेणीवेतील अखंड जाणीव, अज्ञानातील अखंड ज्ञात आणि नेणीवेतील अखंड जाणीव, अज्ञातातील अखंड ज्ञात आणि अज्ञानातील अखंड ज्ञान हे आपण तपासत नाही किंवा हे आपण समजून घेत नाही. तेव्हा नेणीवेतील जाणीव, अज्ञातातील ज्ञात आणि अज्ञानातील ज्ञान ओळखलं नाही तर आपल्या ही जी पंच ज्ञानेंद्रिय जी बहिर्मुख आहेत, ज्यांची दारं बाहेर उघडी आहेत, त्या बाहेर जाणाऱ्या दारातून आपलं जे जाणीव तत्व आहे ते नेणीवेत जे स्थिर असतं, शाश्वत असतं, साक्षीतात असतं, ते तिथे जरी असलं तरी आपला मी म्हणून जो जीवभाव आहे, मी माझेपण आहे, आणि हे मी माझेपण खरं सांगायचं म्हणजे आपणाला बाहेरून दिलेलं, आपल्या आई वडिलांनी, पालकांनी, कुलगोत्र, धर्म, जात यांनी दिलेलं आपलं हे जे मी पण आहे, ती जी आपली जीवाची बहिर्मुख दिशा आहे, त्या बहिर्मुख दिशेने म्हणजे पंचज्ञानेंद्रियाद्वारे आपण जीव म्हणून बाहेर जातो, बाहेरच्या गोष्टी रममाण होतो, बाहेरच्याच गोष्टी आत आणतो आणि जीवाच्या आत लपलेला जो शिव आहे म्हणजे आपल्या चुकीच्या जाणीवेच्या पलीकडे जी असलेली नेणीव आहे, म्हणजे शुद्ध जाणीव रूप असं जे नेणीव आहे ते जोपर्यंत आपण जाणत नाही, म्हणजे नेणीवेमध्येच आपलं शुद्ध जाणीव रूप आहे, अज्ञातामध्येच आपलं शुद्ध ज्ञात रूप आहे आणि अज्ञानामध्येच आपलं शुद्ध ज्ञान रूप आहे, ते आपण यासाठी जाणत नाही कारण आपल्या माथी जन्माला आल्यापासून मी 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 नावाची एक चुकीची गोष्ट, चुकीचं लेबल चिकटवलं जातं आणि हे मी लेबल घेऊन जीवदशा भोगणारा जीव जेव्हा या पंचज्ञानेंद्रियांद्वारे जी बहिर्मुख आहेत बाहेर जातो, तेव्हा बाहेरच्या बाजाराला, बाहेरच्या भूलभुलैयाला फसून तो तिथेच रममाण होतो आणि यदा कदाचित नाईलाजाने तो परत शरीरात आला तरी बाहेरचाच बाजार, न तपासून घेता, बाहेरचीच भ्रामक व्यवस्था न तपासून घेता, बाहेरचेच देव आणि बाहेरचेच दैत्य, बाहेरच्या कल्पना, कुठलीही गोष्ट तपासून न घेता हा बहिर्मुख जीव जेव्हा परत शरीरात येतो तेव्हा ही बाहेरची सर्व सर्कस घेऊन तो आत येतो. आणि आता मात्र जीव या सर्व सर्कशीत गुदमरून मरतो, कारण या जीवाने जाग होण्यापूर्वीची स्थिती म्हणजे जाणीवेपूर्वीची नेणीव, गाढ झोपेतून उठल्यानंतर उठण्यापूर्वीची स्थिती, अज्ञातातून ज्ञातात येण्या अगोदर अज्ञाताची स्थिती, अज्ञानातून ज्ञान मिळवण्या अगोदर अज्ञानाची स्थिती, म्हणजे आपली मूळ अज्ञान स्थिती, आपली मूळ अज्ञात स्थिती, आपली मूळ नेणीव स्थिती ही जाणणं महत्वाचं आहे. म्हणून नेणीवेतील आपली मूळ जाणीव स्थिती, अज्ञातातील आपली मूळ ज्ञात स्थिती आणि अज्ञानातील आपली मूळ ज्ञान स्थिती जोपर्यंत आपण जाणत नाही तोपर्यंत आपला हा जो काल्पनिक मी आहे तो बहिर्मुख ज्ञानेंद्रियांच्या द्वारे बाहेर जातो आणि बाहेरच्या गोष्टी काही न तपासता बाजारात भरपूर उपलब्ध आहे म्हणून घरी आणलं असं म्हणतो. आणि नंतर जशी बायको नवऱ्याला वेड्यात काढते, आपलं दिसलं भरपूर म्हणून आणलं, त्याला चव आहे का नाही माहीत नाही, त्याला दर्जा आहे का नाही माहीत नाही, त्याच्यामध्ये पौष्टिकता आहे का नाही माहीत नाही, आपलं होते पैसे म्हणून खर्च केले आणि दिसलं म्हणून आणलं, अशी ही जीवाची जी दशा होते ही जीवाची मायेत अडकलेली दशा आहे. आणि जीवाचं नेणीवेचं रूप जाणणं ही जीवाची खरीखुरी ज्ञानदशा आहे. हे आज आपण वरवर पाहून झालं, हे आज आपण ज्याला आपण म्हणतो साधारण स्थूल मानाने पाहून झालं. नेणीवेतील जाणीव हा फार मोठा एक व्याप आहे, हा फार मोठा आवाक आहे. त्याच्याकडे उद्यापासून अधिकाधिक आपण जाऊ आणि जसजशी नेणीवेतील जाणीव आपल्याला प्राप्त होते तस तसं आपलं जाणीवेतील जग हे माया मोह व्यामोह यांनी भरलेलं आहे, ही मूर्खता आहे. आणि या माया मोहाला आपण बळी पडतो, या मोहालाच खरं तर अज्ञान म्हणतात. याचा जो बोध आहे तो आपण उद्यापासून हळूहळू क्रमशः घेऊ. आज आपण एवढंच जाणलेलं आहे की नेणीवेतच एक सुप्त जाणीव आहे, अज्ञातातच एक सुप्त ज्ञात आहे आणि अज्ञानातच एक सुप्त ज्ञान आहे. म्हणून I don't know किंवा I know nothing हे समजून घेणं अत्यंतिक महत्वाचं आहे. ते समजून न घेता आपणाला परंपरेने प्राप्त झालेलं मित्वाचं लेबल किंवा टोपण घेऊन जर आपण सतत बाहेर राहिलो तर बाहेरच्या सर्कसमध्ये आपण अडकून पडणार आणि बाहेरची सर्कस ही एकदम मिथ्या, खोटी, फसवी गोष्ट आहे. तिच्यामध्ये आपण कायम अडकून राहणं यालाच माया म्हणतात. परंतु नेणिवेतील जाणीव आपणाला तपासता आली, अज्ञातातील ज्ञात आपणाला तपासता आलं तर बाहेरचं जे विश्व आहे, जी सर्कस आहे, जी माया आहे, ती असून नसल्यासारखी व्यर्थ ठरते. आणि मग जीव मायेत कधीच न गुरफटता आपल्या नेणिवेला जाणता जाणता आपल्या अखंडत्वापर्यंत पोचतो. या दिशेने आपलं पुढचं जे निरूपण आहे ते वाहत होणार आहे, ते प्रवाहित होणार आहे. आज 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर नेणिवेतील जाणतेपण ओळखणं महत्वाचं आहे. इथे येऊन आजच्या निरूपणात आपण थांबलो आहोत. या चिंतनात असा उद्या इथून पुढचा प्रवास कसा होतो तो आपणाला कळेल, कारण तो अमुक तमुक होईल असा नाही, परंतु हा जो अनुबंध आहे नेणिवेतील जाणतेपण, त्याला पकडून, त्या धाग्याला सूत्राला पकडून आपला पुढचा प्रवास आहे तो उद्याच्या निरूपणापासून पुढे सुरू होईल. अस्तु, धन्यवाद. सर्वांना शुभ दिन.